आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शिवाजीनगर पोलिसांनी जबरी चोरी करणारे तीन गुन्हेगार जेरबंद करून ऐंशी हजार सातशे एकोणचाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा पाच वाजताच्या सुमारास अमितकुमार गौतम वय बावीस वर्षे व्यवसाय वेटर हे त्यांच्या हॉटेलमधील साफसफाईचे कामकाज पूर्ण करून शिवाजीनगर गावठाणातून पायी जात असताना रोकडोबा मंदिराच्या जवळ चार इसमांनी त्यांच्याकडे पिण्याचे पाणी मागण्याच्या बहाण्याने त्यांच्या मालकीचा रेडमी के फिफ्टी I कंपनीचा मोबाईल व खिशातील रोख रक्कम सात हजार पाचशे रुपये असा ऐवज जबरदस्तीने मारहाण करून हिसकावून घेऊन गेल्याबाबत अमित कुमार गौतम यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकसष्ट दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील आरोपींचा पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस हवालदार संतोष मेमाणे, पोलीस नाईक सचिन जाधव व पोलीस शिपाई रोहित झांबरे शोध घेत असताना पोलीस हवालदार संतोष मेमाणे व पोलीस नाईक सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी नामे अजय मुथराज वय एकोणीस वर्षे हा दीप बंगला चौक, मॉडेल कॉलनी, शिवाजीनगर, पुणे येथे थांबलेला आहे. अशी खात्रीलायक बातमी प्राप्त होताच सदर बातमी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना कळविली असता आरोपी संबंधाने मिळालेल्या बातमीचे गांभीर्य ओळखून बोळकोटगी यांनी नियोजनबद्धरित्या दीप बंगला चौक परिसरामध्ये त्याचा शोध घेऊन सापळा रचून त्यास जागीच ताब्यात घेण्याबाबतचे आदेश दिले. त्याप्रमाणे सदर आरोपी यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव अजय सुभाष मुथराज वय एकोणीस वर्षे राहणार गल्ली नंबर जयभवानी नगर कोथरूड असे असल्याचे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे रेडमी कंपनीचा के फिफ्टी I मॉडेलचा मोबाईल व पाच हजार सातशे एकोणचाळीस रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल मिळून आला. त्यावर त्यास चौकशीकामी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्याने त्याचे साथीदार नामे खंडोजी परशुराम बनपट्टे वय सतरा वर्षे राहणार जुनी वडारवाडी शिवाजीनगर पुणे, मयूर उर्फ बाबू संजय गिरी वय एकोणीस वर्षे राहणार वडारवाडी पुणे, सुजल राजेश अलकुंटे वय अठरा वर्षे वडारवाडी पुणे यांच्या सोबत सदरचा गुन्हा केल्याचे सांगितले. त्यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करून बाकीच्या आरोपींचा शोध घेत असता पोलीस शिपाई रोहित झांबरे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे मयूर उर्फ बाबू संजय गिरी आणि सुजल राजेश अलकुंटे हे गोलंदाज चौक वडारवाडी येथे येणार आहेत. सदर बातमीबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना कळविले असता त्यांनी गोलंदाज चौक परिसरामध्ये सापळा रचून आरोपींना जागीच ताब्यात घेण्याबाबतचे आदेश दिले.
त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस हवालदार मेमाणे व पोलीस शिपाई रोहित झांबरे यांनी सापळा रचून आरोपींना ताब्यात घेऊन दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नमूद गुन्ह्यात अटक केली. आरोपींनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून अल्पवयीन मुलगा खंडोजी परशुराम बनपट्टे वय सतरा वर्षे यास त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून दाखल गुन्ह्यात गुन्हा करताना त्यांनी वापरलेल्या दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या. एकूण ऐंशी हजार सातशे एकोणचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे चंद्रकांत सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील तसेच पोलीस हवालदार संतोष मेमाणे, सचिन जाधव, प्रमोद मोहिते, महावीर वलटे, पोलीस शिपाई रोहित झांबरे यांनी केली आहे.